तर बघू शकता, दिवे लावून झाले, आता पूजा करून घेऊ. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे दीप अमावस्या आणि आता मला सगळं घर स्वच्छ करायचं आहे, आवरून काढायचं आहे, झाडून पुसून वगैरे काढायचं आहे. देव्हाऱ्यातलं थोडं बाजूचं झाड झाडून वगैरे मस्त पुसून काढणार, झाडणार नाही, फक्त पुसून काढते मी इथे. आणि आज दीप अमावस्या आहे म्हणून आपल्या दिवा दिवे पण पूर्ण क्लीन करावं लागतील, घरातले दिवे, नंतर गॅस क्लीन करावा लागेल आपला, म्हणजे हॉपटॉप क्लीन करावं लागेल. तर सगळं क्लीन करून घेणार, मस्त फुलं वगैरे आणून संध्याकाळी पूजा करणार, संध्याकाळी पाच सहा वाजता. पण आता सगळं मी क्लीन करणार, आवरणार. आणि संध्याकाळी मुलांना, आपल्या घरात मुलांचं औक्षण करतात दीप अमावस्ये अमावस्येला, तर ते करणार. तर ते आपल्या कणकेच्या दिव्यांनीच करावं लागतं. तर मी कशी करणार आणि किती दिवे करायचे असतात ते तुम्हाला सांगेलच, आणि कशी कणकेचे दिवे करायचे ते पण दाखवेल मी तुम्हाला संध्याकाळी. तर आता तर मी सगळं घर आवरणार आधी आणि पूर्ण क्लीन करून घेणार. तर आणि माझं स्वतःचं आवरणार, त्याच्यानंतर मग दिवे वगैरे सगळे क्लीन करणार घरातले आणि फुलं वगैरे आता तोडून घेऊन येणार पूजा करायला संध्याकाळी. तर तुम्हाला दाखवतेच पूर्ण दिवस हा दीप अमावस्येचा. घर पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, पूर्ण साफ केलं घर. आता थोड्या वेळाने मी माझं आवरून आणि जेवण करून मग मी बाकीचं गोष्टी आवरणार. आपले देव वेग देवाऱ्यातले जे दिवे आहेत ना, जेवढे दिवे काय असेल ते ते क्लीन करून घेणार. बाकी मग गॅस क्लीन करणार, तर ते तर करून घेते पटकन, म्हणजे मग संध्याकाळी पा सात किंवा सहा वाजता पूजा करायला गॅसची वगैरे. तर चला तुम्हाला आता दाखवतेच मी की आता आवरलं थोडं, कुर्ता ते घातलेलं आहे बघू शकता. आणि कियाराला पण आवरून दिलं, तिचे केस धुतले. इकडे कियारा इकडे इकडे चल इकडे. तर बघू शकता आणि तिचा नवीन शॅम्पू इतके छान केस तिचे झालेले आहे. मागे फिर एवढे मोठे पटापट वाढून चालली, वाढ लागली तिच्या केसांना, पहिली वाढ थांबली होती तिची. तर चला आता इथे माझं आवरून घेते आणि मला मी आता जेवण करून आणि बाकीचं मग दिवे वगैरे साफ करणार. तर मी दिवे कसे आता एक तर दिवा खूप तेलकट आहे, तो तर मला डायरेक्ट उकळायला टाकायला लागेल पाण्यामध्ये. मी काय काय टाकणार त्या उकळण्यासाठी, म्हणजे सगळं घाण निघून जाईल. त्याच्यानंतर मस्त पितांबरीने घासून घेणार. तर चला तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. तर फक्त एक दिवा आणि एक समई आहे, ती क्लीन करायची आहे देवा देवालयामधली. आणि आपला हा हबटॉप तो क्लीन करून घ्यायचा आहे. तर दाखवतेच मी तुम्हाला. जिथे जेवढ्या जेवढ्या आपण गोष्टी हे करतो ना घरामध्ये दिवे वगैरे, तर ते क्लीन करून घ्यायचे असं दीप दीप अमावस्येला. बाकी तर मग कणकेचे दिवे करायचे संध्याकाळी, तर ते करूच आपण. तर चला आता मी ना माझं आवरून जेवण करून घेते आणि त्याच्यानंतर मग कियाराला पण देते पटकन जेवण आणि मग मी बाकीचं मग आवरणार. इथे ना कंगव्याने विंचरता विंचरता माझ्या कानातलंच ते निघून गेलं, जे हे आहे ना कानात घातलेलं असं इथलं निघून गेलं. इतकं ब्लड निघालेलं, तुम्हाला दाखवते कसं लागलं, बघू शकता असं लागलेलं आहे. तर ते काढून ठेवलं, खूप ब्लड निघालं. मी असं पुसून पुसून ते हे केलं कॉटनने. बापरे. तर इथे माझं आवरलेलं आहे. तर चला आता कियाराला जेवण देते, मी पण जेवण करते आणि बोलते तुमच्याशी. गॅस इतका खराब झालेला आहे, आज मुहूर्त लागेल पुसायला. पुसायला म्हणजे एकदम घासूनच घेणार, एकदम असं खसखस खसखस करून घासून घेणार मी. इथलं पण मागचं घासून घेणार. तर आता उद्यापासून तर श्रावण सुरू आणि श्रावणाचे उपवास वगैरे सुरू होणार. आणि तुम्हाला ना या श्रावणमध्ये मी छान छान मस्त मंदिर दाखवेल, जसं वैभवला सुट्टी मिळेल वगैरे कसं तसं आम्ही मस्त छान छान मंदिरांना व्हिजिट करू नाशिकमधल्या किंवा नाशिकच्या बाहेरच्या, तसं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. इथे दूध तापत ठेवते, म्हटलं चला चहा पिऊ थोडासा किंवा कॉफी पिऊ थोडीशी, एकदम थोडी. आणि जेवणात भूकच नाही आहे मला, बघेल आता थोड्या वेळानेच. आता केराला एक साईडला जेवण देऊन देते, दूध पोळी देते तिला. तर मी ना मला दूध पो दूध पोळी अशा हातानेच हे करते, पण मला या बोटाला लागल्यापासून ना मला असं जास्त जोर लावता येत नाही असं चुरायला वगैरे पोळी, तर त्याच्यामुळे मग मी मिक्सरमध्ये इथे पटकन काढून तर तिला आता दूध पोळी देते एक साईडला.
आणि माझ्यासाठी आहे बाजरीची भाकर आणि आपलं मसूर केली होती, अख्खा मसूर, मेथीची भाजी असं केलेलं. तर तर इथे दिवे साफ कर दिवा साफ करायला तर एकच आहे, समई वगैरे मी सगळं ठेवून दिलेलं आहे. तर हा दिवाच मी क्लीन करणार देवाचा. तर हे तेल याच्यामध्ये काढून ठेवते आपल्या मातीच्या दिव्यात. तर आता हा दिवा मी कसा क्लीन करते, कारण खूप तेलकट झालेला आहे आजूबाजूनी. तर एक आता पातेलं घेणार आणि त्याच्यातच डायरेक्ट सगळं टाकणार. तर हे पातेलं घेते, त्यात पाणी पाणी ऍड करून त्याच्यात ना थोडी भैया पावडर टाकणार. त्याच्यानंतर ही डिशवॉशरची पावडर आहे, डिटर्जंट डिशवॉशर, ते टाकणार. आणि लिंबू असेल तर लिंबू पण टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकत, त्याच्यातच भरपूर आहे. आणि हे आता याच्यात टाकून देणार असं. तर आता हे बॉईल करत ठेवते इथे गॅसवर. तुला हे देऊ का वरण भात खायला?
नाही, भूक नाही लागली.
लागली ना भूक, तू म्हणत होता ना. वरण भात खा थोडासा.
पण एवढं पण नाही लागलं ना.
अरे वरण भात खा थोडा, देऊ वाटीत
हा, पण एवढं पण नको देऊ बरं का, एकदम थोडं बोलते जास्त देते असं आहे.
थोडं असंच असतं माझं.
थोडं बोलते आणि मग असं एकदम ताट घेते आणि मग देते असं.
आम्ही खाली खाते डायरेक्ट.
याच्यात ते वाटी चांगले असतं.
है ना, ते विंड बॉल माहिती का तो, त्याच्याने ऋषीला त्याला त्याला असं इतक्या जोरात मा इथे लागलं का आता तो खूप असा रडत रडत बसला होता.
हा हा मग मॅडमने काय केलं?
मॅडमनी त्या ज्यांनी मारलं होतं ना त्याला इन्व्हेस्टिगेट केलं होतं, म्हणजे त्याला पूर्ण स्कूल मधून काढलं नाही पण असं हे केलं, रडत बसला होता.
बरं डोळ्याला लागलं नाही
हा लागली इथे बा, असं असं एकदम काळ निळं झालं होतं तिथे, डोळ्याच्या जवळच असं इथे लागत होतं, त्याला दुखत होतं डोळ्याला.
तर. तर इथे दिवा आता क्लीन करायला ठेवलेला आहे ना, आता गॅस क्लीन करणार, बॅकफ्लॅश क्लीन करणार. तर इथे बघू शकता दिवा एकदम क्लीन निघतोय, फक्त आपल्याला घासून घ्यावा लागेल. बघू शकता इथे रांगोळी काढलेली आहे मस्त छानपैकी. आणि इथे दिवे ठेवणार आहे, म्हणजे एक दिवा आणि बाकी तो मातीचा दिवा, अगरबत्ती लावून असं, आणि कणकेचे दिवे इथे ठेवेल मी. तर अशा पद्धतीने केलेलं आहे. चला ना, मी कापूर टाकलेली, इतकं छान वास येतो बघू शकता, घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं. इथे दिवाचं पण आता क्लीन करून घेते मी. आली तर म्हटलं फुलं घेऊन जा, गुलाबाची तीन फुलं, अजून जास्वंदीची बघू शकता इथे, ते तोडते.
तर इथे गॅस स्टोव आणि मागचं बॅक डॅश सगळं क्लीन झालेलं आहे मस्त छान. आणि सुद्धा घासून घेतली बर्नर वरचे स्टँड. इथे कणकेचे दिवे करून घेते. तर बघू शकता एक केला, तर तुम्ही पाच करू शकता, सात करू शकता किंवा अकरा करू शकता. तर माझा विचार चालू आहे की पाच करावे, पाच किंवा सात करावे, बघू आता किती होतं याच्यामध्ये. तर मस्त. आणि हेच नैवेद्य असणार आपल्या देवी याला देवाला दिव्यांना. आणि नंतर दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी गाईला घालून द्यायचं हे दिवे. तर आता तीन झालेले आहे.
छोटे छोटेच करते मी. जेवढं दीप अमावस्येला जेवढे दिवे लावले घरात तेवढं छान असतं आणि छान पॉझिटिव्ह एनर्जी अशी येते घरात. तर महिन्याची सुरुवातच आहे, श्रावण महिन्याची सुरुवात दीप अमावस्या. तर एकदम फ्रेश पण प्रसन्न वाटतं, एकदम भारी वाटतं. तर पहिले मी कसं एकच दिवा लावून एक दिवा लावला तरी चालतं, असं नाही की पा तुम्ही कणकेचे दिवे करून लावा. ते ज्याच्या ज्याच्या मनाचं हे लावला लावायचं असेल तर लावा. एक दिवा लावला तरी आपल्या भावना देवापर्यंत पोचतातच, मनोभावेने एकदम पूजा केलेली जरी तर. तर तुम्ही एक लावला तरी चालतं, फक्त नीट क्लीन करून साफ करून त्याला अक्षता फुलं हळद कुंकू वाहून मस्त पूजा केली ना तरी चालतं. तरी ते माझे पाच दिवे झालेले आहे, तर सात करते मी, सात दिवे. आणि ते मस्त लावून लगेच पूजा करून घेऊ. गॅसची पण पूजा करून घेऊ आपली. हो का, तर बघू शकता इथे सात दिवे केलेले आहे मी कणकेचे आणि ते लावून घ्यायचे आपल्याला. चला चलो बघू शकता दिवे लावून झाली, आता पूजा करून घेऊ.
दिव्यांचं बघू शकता किती छान दिसायला लागलं, किती मस्त वाटतं. केला बस इथे, थांब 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 बस इथे माझ्याकडे तोंड करून बस, असं बस खाली, मांडी घाल, बाप्पा कर, करा बाप्पा. विहान आला का? विहानला पण करायचं, ओवाळायचं. आज आज लहान आजच्या दिवशी लहान मुलांना, आपले लहान मुलं असतात ना घरातले, तर त्यांचं त्यांना ओवाळायचं तर चांगलं असतं. मस्त छानपैकी, ते पण कणकेच्या दिव्याने, आणि हळदी कुंकू लावायचं. तुला बाप्पा कर, असं कर, असं. हम्म. जा. तर अशा पद्धतीने आपलं दीप अमावस्येच्या दिवशी छान दिवे लावून, रांगोळी काढून, फुलं आणि हळदी कुंकू वाहून मस्त पूजा झालेली आहे. आणि आता गॅसची पूजा करून घेऊ पटकन. चला, तर आता इथे गॅस लावलेला आहे आणि गॅसची पूजा करून घेऊ. तर फुलं वाहिलेली तुम्ही बघितलं असेल, फक्त हळदी कुंकू.
चला आता गॅसची पण पूजा झालेली आहे. तर इतके भारी दिवे पेटताय ना आज, एकदम मस्त वाटतंय, एकदम फ्रेश. आणि तुम्हाला पण कसं वाटतंय नक्की सांगा. खूपच छान दिसतंय मस्त दिवे. आणि आता याच्यातलं हे संपलं वाटतं, तर कापूर लावली इतका छान घरात वास येतो. आणि आपली गॅसची पण पूजा मस्त झालेली आहे, छानपैकी सगळं क्लीन झालेलं आहे. बॅक फ्लॅश आपली फरची टाईल ती पण मस्त क्लीन झालेली आहे, एकदम मस्त वाटतंय. तर तुम्हाला कशी वाटली पूजा नक्की सांगा. आता विहानाला का तेव्हा त्याला पण ओवाळून घेईल, कारण ह्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांचे त्यांच्या स्वास्थ्य दीर्घ आयुष्य त्याच्यासाठी त्यांना कणकेच्या दिव्यानेच त्यांचं औक्षण करायचं चांगलं असतं दीप अमावस्ये अमावस्येच्या दिवशी. तर कियाराचं तर झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल त्या पद्धतीने. तर विहानाला ना विहानचं पण करणार मी. आणि मला तर इतकं आज खूप छान वाटतंय आणि इतकं प्रसन्न वाटतंय. इतके छान दिवे पेटताय ना आपले कणकेचे, थोडंसुद्धा असं बाहेर तेल निघालं नाही त्याच्यातून, काहीच नाही, एकदम मस्त पेटतात ते, मस्त क्लीन करून छान पेटतात ते. आणि रांगोळी पण मस्त दिसते ती. तर आता थोडं वेळाने चहा वगैरे ठेवणार. इथं स्वयंपाकाची तयारी, भात टाकलेला आहे, भाकरी करते आहे. तर आता पटापट स्वयंपाक करून घेते, कारण कियाराचं पण मला ना उद्या फ्लावर, व्हेजिटेबल आणि फ्रूट असं बनवून पाठवायचं कॉस्ट्यूम. तर माझा विचार चालला आहे का तिला फ्लावर बनवावं. आता पटकन मी बनवेल, बनवल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी.
काय?
तर इथे कियाराचं हे कॉस्ट्यूम करते फ्लावर. मागच्या वेळेस स्ट्रॉबेरी केलेली, एक वेळेस मी रेनबो केलेला. आता आज व्हेजिटेबल वगैरे असं म्हणजे काही बनवायचं होतं, तर मागच्या वेळेस फ्रूट झालं होतं, म्हटलं ह्यावेळेस फ्लावर करू थोडं डिफरंट.
हा
तर तिला पिंक कलर आवडतो म्हणून पिंक कलरमध्ये मस्त फ्लावर केलेला आहे.
हा
आता हे आणि त्याला मस्त पानं लावणार मी आणि फायनल लुक तुम्हाला दाखवायला फुल कसं दिसतंय तुम्हाला दाखवते, बघू शकता.
मला पिंक आवडतं. इथं
तर असं हे फ्लावर दिसणार. कियारा किती उभी राहा आणि कियाराला मी कसं वेअर करणार तिकडे बघ, असं वेअर करणार, बघू शकता ना. कियारा छान आहे. तर आता फायनल पूर्ण झालं की तुम्हाला दाखवते. तर असं फ्लावर बनवलेलं आहे कियारासाठी, दाखव इकडे.
A B C D E F G.
तर बघू शकता असं, आणि मागे काहीतरी लावून देईल, नाही नीट उभी राहा. आणि असं मागे काहीतरी लावून देईल, पण असं दिसेल फ्लावर छानपैकी. मस्त आहे, आवडलं तुला?
मस्त घाई घाईत पटापट केलं, एकदम सोपं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. तर इथं आवरून झालं माझं. डिशवॉशरला भांडे लावलेले आहे, एक्स्ट्राचे भांडे घासून घेतले, बेसिन पूर्ण क्लीन केलं आणि किचन पण बघू शकता आवरून घेतलं. आणि भाजी पण उद्यासाठी निवडून ठेवली टिफिनला विहानसाठी. उद्या तर वैभव काही जाणार नाही, फक्त विहानच जाईल स्कूलला. तर विहान आणि कियारा तिचा फ्लावरचा ड्रेस केला, तुम्ही बघितला असेल, तर तो उद्या तिला घालून देईल, आवरून देईल, ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच तसं. तर व्लॉग इथे सेंड करते. असा होता माझा पूर्ण व्लॉग दीप अमावस्येचा, सगळं तुम्हाला दाखवलं. I hope आवडला असेल बघायला. तर मस्त दिवे लावले वगैरे, पूजा केली, कियारा आणि विहानचं औक्षण केलं आणि छान वाटलं, मस्त प्रसन्न वाटलं दिवे लावून वगैरे सगळं भारी आवरून दिलं होतं मग. तर तेच तरी तो देवाऱ्यातला दिवा पेटतो ते बघू शकता. आणि ते कणकेचे दिवे ते विझले, तर ते आता उद्या मी गाईला घालून देईल, सकाळी गाई येईल ना तेव्हा घालून देईल. तर व्हिडिओ इथे सेंड करते. I hope आज आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करा. लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येईल तर हाईप करा. आवडला असेल तर नक्की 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 लाईक करा आणि हाईप करा आणि सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण सांगा चॅनलबद्दल. तर चला, तुमची काळजी घ्या. व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.